सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणुकीच्या प्रचारार्थ या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक दोन च्या मध्यावर या ठिकाणी या प्रचार सभेचं आयोजन केलेलं आहे. या प्रचार सभेसाठी उपस्थित कायम दायम नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर, हापूशेठ शेपी, बाळासाहेब गायकवाड, हाजीमत इंजिनियरी, बब्बू कुरेशी, बाबा बापूराव बनसोडे, आमचे लहान बंधू सुशील कुमार शुक्ला, आमचे काका श्रीकृष्ण आयतवाडे, हमारे जिगर दोस्त महमूद खा उर्फ गुल्लू खा, त्यानंतर वाजिदभाई, आमचे बुडन मामूचे चिरंजीव मबा शेठ, मुझे मालूम नहीं था तुम अच्छा बात करते इतना.
अच्छा खाना भी बनाते और अच्छी बात भी करते.
आमचे वकील साहेब उपस्थित सर्व आमचे दयानंद महाराज, दयानंद वेगळं आणि महाराज वेगळं नाही तुम्हाला एक वाटेल दयानंद महाराज, आमच्या गणिताताई, सर्व उपस्थित या प्रभागातील मतदार बंधूनो, भगिनीनो, मातानो, काल या ठिकाणी सभा झाली. त्या सभेमध्ये मी लाईव्ह ऐकत होतो. मला वाटलं जाकीरभाई नगराध्यक्ष पदाला उभा नाही, मीच उभा आहे काय. केलेलं काम सांगायचं राहिलं, माझं चार चार वेळेस नाव घ्यावं इतकं मी मोठा झालो, बरं झालं, काय हरकत नाही. अहो आपण बोलतो कशासाठी? एखादं लेकरू जर वाईट मार्गाला चाललं, आणि माता भगिनी जर वाट्यावर बसले असतील आणि एखादा मुलगा रोडवर चाललं तर सांगते बाळा जाऊ नको, गाडी येईल तिकडं. तसं आपण चिंतेनं आणि एक मायापोटी सांगायला गेलो की ही गलत झालं. ठीक आहे, तुमची मर्जी, तुमची तुम्हाला लकलाम, तुम्हाला तीन तारखेला हे कळणार आहे. पण मला एक सांगायचंय की दोन हजार सोळाचं निवडणूक बघा, या वार्डात नगरसेवक कोणाचे निवडून आले आणि लीड कोणाला मिळाली? चार मध्ये नगरसेवक कोणाचे निवडून आले, लीड कोणाला मिळाली? अहो सगळं बरं ती बी राहिलं. एकोणीसशे सॉरी दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला तात्या दुसऱ्यांदा आमदार निवडणुकीला उभं राहिले. त्यावेळेस आमच्या बरोबर कोण होतं? ही दत्ता रणभोर, दिलीप रणभोर, ही आमची फाटकी तुटकी माणसं, सगळी फुटकळ माणसं, आम्ही गोरगरीब माणसं. त्यावेळेस मोठे मोठ्यानं भाषण करणारी आणि मी तात्याचा जिगरी मित्र म्हणणारी ते कुठं होते? इष्टी बस चालवीत होते बाळासाहेब हळूहळू करते. अहो असले लबाड बोलू नका ना तुम्ही. आणि आम्हाला म्हणता उचलखोर. कोणाची उचल केली आम्ही? जाकीरबाईचं तर अजून चहा बी पिलं नाही. मी एवढ्या गोष्टीसाठी जाकीरबाईच्या पाठीमागे आहे की तानाजी सावंत आणि जाकीरभाई एका राशीची माणसं आहेत, विकासाचा के दिशा असणारी माणसं आहेत. आणि माझ्याबरोबर जे जाकीरभाई येण्याच्या अगोदर आमचे बाळासाहेब गायकवाड असतील, दत्ता रणभोर असतील, अजून आमचे जुने कार्यकर्ते जे जे बरोबर वैभव पवार असतील, तुमचा संतोष सातपुते असतील, ही जे गोरगरीब मंडळी आमची सात आठ दहा लोकांची आहे, त्यांना कुठेतरी न्याय मिळवून द्यावा म्हणून मी या ठिकाणी ताटमानेनं तुमच्या बरोबर आहे आणि मी ते मिळवून त्यांना देणारच हे मी या ठिकाणी खात्रीनं सांगतो. मित्रांनो, बोलण्यासारखं बरंच आहे. बापूरावने सांगितलं की खाली कॉन्क्रीट रस्त्यावर बसलेत आणि वरनं दिसत, आता बोलताना मला दिसत नाही का खालचं? मग मला एक सांगा, कॉन्क्रीट रस्ते करणं, गटारी करणं, लाईट बसवणं, दिवे सौरपत्ती दिवे बसवणं, मग हे सगळं करत असताना पाणी वेळेवर मिळणं, मला माहित आहे, मी सहावीपासून परांड्यात राहतोय, माझं जरी मतदान ग्रामीणमध्ये असलं तरी आमच्या दारात छाती इतक्याले खड्डे होते नळाचे, यांच्या दारात, आमच्या दारात, सगळ्या दारात एक खड्डा राहिला का रस्त्यावर, सगळ्याचं पाणी दारावर जातंय आणि मग प्रत्येकाला पाणी मिळतंय. माझ्या माता भगिनी सुखी आहेत. मग नगरपालिकेचं काम काय आहे तर प्राथमिक सुविधा पुरवणं, लाईट, पाणी, रस्ते आणि गटारी.
पाणी, रस्ते.
का कोणता नगरसेवक दळण आणून देतो का? ताई तुझं दळण नीट केलं का मी दळण आणून देतो, असं कोणी म्हणतंय का? त्यांना अपेक्षा बी नाही. रस्त्यानं जाताना व्यवस्थितपणाने आपल्याला चालता यावं असे रस्ते करावे, लाईट असावी, रात्री अपरात्री चोर चिलटाचा आपल्याला उजेड असावा, हीच प्राथमिक भूमिका आहे. मग हे करत असताना ते जाकीरभाईने केलेलं आहे. मला तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की बोथरा रोड पासून ते या जय भवानी गणेश मंडळापर्यंत बोटावर मोजणे इतके, मला वाटलं ही एक कोपरा, बागवाना तिथला एक शंभर मीटरचा कोपरा आणि लक्कीवाल्याच्या गाडगीच्या घराच्या ही एक शंभर फुटाचा तुकडा, याच्याशिवाय कॉन्क्रीट करून राहिलेलं नाही. आणि हे म्हणले काम मंजूर का करून आणली, तर कॉन्क्रीट रस्ते का केले, तर ह्यांना पैसे खायला मिळतात. मग तुम्ही का खाल्ले नाही? तुम्ही करायचं होतं. आज पैसे खा नाही तर माती खा, आम्हाला काम पाहिजे होतं ना. मग हे बोलले की म्हणते ही काय म्हणले ते, नाही नाही हा वसुली काय म्हणले, उचल उचल म्हण म्हणणारी माणसं. अरे खानदानी छत्रपतीची औलाद आहे, उचल घ्यायचं काय कारण नाही. तानाजीराव सावंत साहेबाचा कट्टर मावळा आहे. या ठिकाणी एक शब्द दिलेला तो माणूस पडू देत नाही. माझ्या हातून मला अभिमानानं सांगावं वाटतंय, या शहरातल्या बऱ्याच दवाखान्याच्या लोकांना त्यांच्या माध्यमातून मी मदत करू शकलो, बऱ्याच लोकांची फी माफ करू शकलो, बऱ्याच लोकांना ऍडमिशन घेऊ शक देऊ शकलो, बऱ्याच लोकांना नोकरी लावू शकलो. हे मला माझं सौभाग्य आहे. आता परवाची जी एक गोष्ट आहे, गेल्या आठ दिवसाखाली आमच्या दैठणा बोडक्याची एक आमचा कार्यकर्ता, त्याच्या मुल जावई आणि मुलगी पुण्याला होते आणि येताना मुलगी पुढे आली आणि जावई पाठीमागून येत असताना रेल्वेत पाय घसरून तो पडला आणि जागेवर एक्सपायर झाला. तो त्याचा वडील माझ्याकडे आला त्या मुलीचा, मला म्हणला अण्णा असं असं झालंय, माझी मुलगी आणि त्याचा लहान एक मुलगा एक पाच वर्षाचा, ह्याच्यासाठी काहीतरी करावं लागेल. मी साहेबांना सांगितलं परिस्थिती अशी अशी आहे. साहेबांनी त्यांच्या संस्थेवर वीस हजार रुपये महिन्याने तात्काळ त्या मुलीला ऑर्डर दिली. मग मी म्हणतो साहेबाला त्या ठिकाणी पंच्याण्णव टक्के पुण्य मिळाले, पण मी तिथवर न्यायला मला पाच टक्के तर फुकट मिळालं की नाही? आणि ही मला माफ करून द्यायचंय आणि हे मला करायचंय. साखर साखर वाटत असताना दिवाळीला त्यांनी कधी म्हणले का ही मुसलमान आहे, ही हिंदू आहे, ही गुजर आहे, ही मारवाडी आहे? अजिबात नाही. प्रत्येकाला सांगितलं, गुल्लूबाईला सुद्धा माहित आहे, तुम्ही काँग्रेसमध्ये असताना सुद्धा तुम्हाला साखर दिली. हा, कधी त्यांनी जातीभेद केला नाही. मग त्या माणसानं पॅनल उभा केल्यानंतर जातीवादी म्हणायचं काय कारण आहे? जाकीरभाई सौदागरनं कधी जातीवाद केला? जाकीरभाई सौदागरनं कधी उत्मात केला? जातीवाद बी नाही केला, उत्मात बी नाही केला. ताट मानेनं ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या बाजूला उभा राहणारा माणूस आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, कुणी कोणाला काय विषय सांगू नका. मगाशी म्हणले जाकीरभाई की पैसे घ्या पण मत घ्या, मत द्या, त्यांचं पैसे घ्या पण आम्हाला मत द्या. जाकीरभाई मी चौकशी करतोय चार दिवस, त्यांचं पैसे बी घ्यायला लोक त्यांना मत बी देणार नाही लोक, कारण तेवढ्यासाठी ते स्वाभिमान विकणार नाहीत. मला दुसऱ्या एक गोष्टीचं कौतुक वाटलं, जाकीरभाईने सांगितलं ती काळ्या जादूचा विषय. अहो जर काळ्या जादूवर जर विरोधक संपत असते तर भारत पाकिस्तान बाउंड्रीवर दोन चार महाराज नेऊन बसवले असते ना. समोर तिकडे छो केलं की सगळे मरतील. अरे ही काय पद्धत आहे? अरे विज्ञानाच्या युगात जगतोय आपण आणि पत्रकार सुद्धा बातमी देतात. अरे कौतुक वाटतं मला या गोष्टीत. कसं कसं होऊ शकतं मला सांगा. मला मारून टाका, माझं लिहा फोटो काय लिहिले, माझा फोटो काढून देतो तुम्हाला, सुया टोचवा, दाबणं टोचवा, काय करायचं ते करा. अरे ही पद्धत आहे काय?
यांनाच माहीत कसं होतं.
अहो असं नाही, आपण कुठल्या युगात जगतो हे तरी कळलं पाहिजे. तबलीग समाजमध्ये तर ह्या गोष्टीला सक्त विरोध आहे आणि तुम्ही जर ह्या गोष्टीनं ह्या पद्धतीनं अफवा पसरत असाल तर जाकीर भाई माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही पोलीस स्टेशनला अर्ज द्या आणि सांगा हे करणारा हुडकून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा. अहो असं बरोबर नाही. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं हे योग्य नाही. निवडणूक ही खिलाडू वृत्तीनं झाली पाहिजे. निवडणूक ही एकामेकाचं दिलदारपणानं स्वीकारलं पाहिजे, एकामेकाचं विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे. मी काय केलंय आणि काय करणार आहे एवढंच सांगितलं पाहिजे. तो कसा आहे, हे कसं आहे हे सांगायची आवश्यकता नाही, असं माझं मत आहे.
मी जिल्हा परिषदला तीन टर्म आलो, पण कधी कुठल्याही विरोधकाला वैयक्तिक टीका केली नाही. मी काय काम केलंय आणि भविष्यात काय करणार आहे. आणि ती म्हणतात की बघू आली जिल्हा परिषद, मला काय नवी आहे जिल्हा परिषद. हिथंच म्हणले ना काल, चौसष्ट वर्षी वय आहे माझं, जिल्ह्याचा सभापती म्हणून तुमच्या आशीर्वादानं काम केलंय. त्यामुळे मला ह्या गोष्टी सांगायची गरज नाही. मेलेला कोंबडा आगीला भेट नसतंय, त्यामुळे तो भाग नाही. माझी एक कळकळीची विनंती आहे, कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका. कुणी काय सांगितलं तरी गप ऐकून घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट, कार्यकर्त्याला एक विनंती करतो मी, त्यांचा पराभव त्यांना दिसू लागलाय. रस्त्यानं चालता चालता तुम्हाला डवचतील, चेकाळल्यासारखं करतील, तुम्हाला काहीतरी उलट सुलट बोलतील, कुणाला काहीतरी शिवी देतील, तर समोर आला तर इकडून जा.
कळल्यासारखं.
सहा तारखेला, सॉरी तीन तारखेला किंवा दोन तारखेला सहाच्या पुढं काय असेल ती हिशेब करू, टिपून ठेवा. फक्त कुणीही तक्रार होऊ देऊ नका, कारण का त्यांना एकमेव अस्त्र तेवढंच राहिलंय, तेवढाच मार्ग राहिलाय, दुसरा कुठला मार्ग नाही. सगळ्या कार्यकर्त्याला, तरुण कार्यकर्त्याला विनंती करतो, आम्ही हे सगळं बघितलंय, अनुभवलंय. ज्यावेळेस वातावरण चांगलं असतं त्यावेळेस असं काहीतरी करून त्या ठिकाणी त्याला गालबोट लावायचं आणि दाखवायचं, बघा हे कसे आहेत. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की आपण काही झालं तरी संयम सोडू नका. हे आमचा शेपी साडे दहा वाजला एक फोन करतो, असं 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 झालं, हो दे, तू दिवसभर प्रचार कर, दहाला तुझ्या तुझ्या दारात बस. काय वाटलं पोलीस स्टेशनला कळव, काय लक्षात आलं पोलीस स्टेशनला कळव, त्यांनी नाही ऐकलं तर मला फोन कर. पण त्यांच्या मागे दूर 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 पळायची गरज नाही, कारण लोकांनी निवडणूक लागल्या लागल्या ठरविलंय जाकीरभाईच पुन्हा नगराध्यक्ष करायचं आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्ही त्या धावतेच्या पाठीमागे लागू नका. आणि बऱ्याच ठिकाणी लढती आपसात आहेत, काही ठिकाणी इनी इनी आहेत, कुठं सून सासू आहे, कुठं भाऊ भाऊ आहेत. पण मित्र, ही नात्याची लढाई नाही.
जावा जावा
जावा जावा आहे तिथं, चार जावा आहेत तिथं. म्हणून मला सांगायचं तात्पर्य एक आहे, ही लढाई नात्या गोत्याची नाही, ही सत्य आणि असत्याची लढाई आहे, ही धर्म आणि अधर्माची लढाई आहे. जे काम करताय ते आणि नाही काम करताय ह्याची लढाई आहे. त्यामुळे कुणी स्वतःकडे हे घेऊ नका. जे काम करताय त्याच्या पाठीमागे ताट उभा राहायचंय. अशी असंख्य उदाहरणं आहेत. एक मला परवा गेल्या महिन्यात एक जण भेटला, त्याला मी काय बोललेलं नाही, काय नाही, दारात चालला होता. मी म्हणलं कुठे गेलता, तर मला बार्शीला गेलतो, मुलीला ऍडमिट केलं. मी म्हणलं काय अडचण, क्या नाही बोले, जाकीर भाईने मदत करे बोले मेरे को. म्हणजे सहज म्हणला ती. आणि सावंत साहेब आणि जाकीर भाई एका राशीची माणसं आहेत, ह्यांच्यापाशी असलं की ते देऊनच टाकणार आणि देव त्यांना पुन्हा देणार.
म्हणजे घरात ठेवून देतात त्यांना देतच नाही, सत्ता बी देत नाही, पैसे बी देत नाही. त्यामुळे काळजी करू नका. सरफराज तुला सांगतो मी, शांततेनं प्रचार करा, लोकांसमोर जावा, तुझं माझं करू नका. आणि समोरच्याला सुद्धा विनंती करतो मी, तुझं माझं करून उपयोग नाही, तुम्ही काय करणार हे सांगा, काय केलंय हे सांगा. आमच्या काय चुका असतील ते मतदार ठरवतील, आम्ही काय चुकलं असेल तर आम्हाला लोक मतदान देणार नाहीत. आता उदाहरण बघा, जाकीर भाईवर विश्वास ठेवून, तानाजीराव सावंतवर विश्वास ठेवून आमचे मित्र महमूद खा पठाण, बाबू खा पठाण, ही त्यांचे चिरंजीव जुबेर पठाण, पण आमचे सादिक पठाण, हे सख्या आईच्या विरुद्धात का जातात माणसं?
जुबेर पठाण.
त्यांच्यावर अन्याय केला कोणी आणि मग त्यांना बाजूला का पडावं लागलं? त्यामुळे तुम्ही विचार करू नका. तुम बोले हमने क्या हमारा घर का तमाशा हुआ, वो उन्हें करा, परमेश्वर ने करा, जिनकी घटिका भरती है. आमच्यात म्हणतात माप भरलं, ती माप भरल्यावर होत असतं ती. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्यामुळं माझी एक विनंती आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या दोन तारखेला या नगरपालिकेतील या प्रभागातील इकडले दोन उमेदवार आणि इकडले दोन उमेदवार, या चारही उमेदवाराला या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे आणि नगराध्यक्षाला यांना पण भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. बॅलेट पेपरचा नमुना, डमी मशीन प्रत्येक वार्डामध्ये आपण दिलेले आहेत, त्या प्रत्येकाला दाखवा. कारण एकाच पेटीवर तीन धनुष्यबाण आहेत, एकाच पेटीवर तीन बटणं दाबायचे. त्यामुळे बरेच जण काय करतील, एक बटन दाबतील, माझ्या माता भगिनी आणि निघून जातील, त्यांना लक्षात येणार नाही. त्यांना सांगायचं तीन धनुष्यबाण, त्याच्या समोरचे तिन्ही बटणं दाबा.
तिन्ही बटन दाबल्यावरच मत नोंदलं जातं.
तसं तर होणारच नाही, पण हे सांगितलं पाहिजे ना.
तीन बटन.
म्हणून माझी कळकळीची विनंती आहे. आणि जाकीर भाई, आमचे बाबू शेठ देसाई सच्चा माणूस आहे, तुमच्या पाठीमाग आहे, काळजी करू नका. मागं तुमचं काय झालं असेल ते मी बोलिले मिळाल ते, आता आपण दोघं एक जागी आहेत, त्यामुळे त्यांना काही चिंता नाही. पण आमच्या या ठिकाणचे हिंदू भाव असतील, मुस्लिम भाव असतील, त्या सगळ्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका, कुठल्याही भावनिक साधेला साथ घालू नका. माझी कळकळीची विनंती आहे की समोर कोण आहेत काय सगळ्यांनी सगळं बघितलंय, त्यामुळं बाकीचं राहिलेलं मी तीन तारखेला बोलून, पण माझी कळकळीची विनंती आहे, माझ्या पत्रकार मित्रांना सुद्धा विनंती आहे, जर असं अंधश्रद्धेचं काय आलं तर तुम्ही त्याच्यावर जोड उठवावी, अशी माझी कळकळीची विनंती. मला पटतंय का? नसेल तर तुमचं तुमचं तुमच्या बरोबर, मला काय बळजबरी नाही कोणाला, पण समाज हा अंधश्रद्धेकडे वळू नये या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. त्यामुळे झालंय बोलणं भरपूर झालंय, वेळ बी आपल्यापाशी दहा मिनिटं शिल्लक आहे, त्यांनी तरी पाच सात मिनिटं काल उशिरा सभा केली, पण आपण टायमाच्या आत संपवतोय, कारण का आपण विजयी उमेदवार आहेत, आपण विनिंग कॅन्डिडेट आहेत, आपल्याला कायदा मोडायचा नाही. म्हणून माझी कळकळीची पुन्हा एकदा विनंती आहे, येत्या दोन तारखेला आपल्याला धनुष्यबाणाचं चित्रावर बटनासमोरील बटन दाबायचंय. मगाशी दोघा तिघांनी सांगितले, एक मुद्दा राहून गेला. मग दोघा तिघांनी सांगितलं की वीज बिल मुक्त करणार आहे. आता त्याच्यावर त्यांच्या डोक्यात चक्र पडलं असेल की कसं करणार आहे,
किडे सोडून दे.
त्यांच्या डोक्यात किडे सोडून दिले. पण हे सत्य आहे, कारण सावंत साहेब करणार काय, प्रत्येक घरावर सौर ऊर्जेचा प्लॅन प्लांट बसवणार. प्रत्येक घरावर तुमच्या त्या सौर ऊर्जेच्या प्लांटमधून जेवढी वीज तयार होती तुमच्या घराला लागती तेवढी तुमच्या घरात वापरली जाणार आणि राहिलेली वीज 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 मंडळाकडं ते वर्ग होणार. आणि ज्यावेळेस पावसाळ्याचे दिवस असतील, ज्यावेळेस आभाळ आलेला असते, सूर्य कमी असतो, त्यावेळेस तुम्हाला घरची लाईट तयार होत नाही, ती महामंडळाची वीज तुम्हाला मिळते. एकंदरीत झिरो मेंटेनन्स, झिरो बिल. ही कालपासून विचार करत असतील की साहेब असं कसं म्हणलं की काय एम एस सी बीचा अधिकारी आहेत का, ही एम एस सी बीचे मंत्री आहेत का? पण नाही, मोठ्या विजनचा माणूस आहे मित्र हो. त्यांनी बघितलं या परांडा शहरातले बेरोजगार युवक जे काम नसल्यामुळं वेगळ्या वळणाला चाललेत, त्यांच्यासाठी त्यांनी सांगितले येत्या सहा महिन्यामध्ये प्रत्येक बेरोजगार युवकाला काम मिळवून देण्याचं काम त्यांनी करायचं ठरवलेलं आहे. मग कुठल्याही जाती धर्माचा असो, कुणी म्हणायचं नाही माझं पोरग काय करत नाही, फुकट भाकरी तोडतोय, कुणी म्हणायचं काय कारण नाही. प्रत्येक घरचा मुलगा या ठिकाणी कमी होणार आणि कुटुंबाला आपल्याला सहकार्य करणार, ही साहेबाचं विजन आहे. म्हणून माझी एक विनंती आहे की जर आपण चुकून त्या महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीच म्हणा त्याला आता, कारण भाजप जरी त्यात असलं तरी त्यांच्यातच गेले म्हणजे विषय म्हटला ना. महाविकास आघाडीकडे जरी समजा विजन नाही, बरं सगळे तीच होते की सगळे तीच होते, कोण होतं तुमच्याकडे त्याच्यातलं?
M
फक्त काय आत आत नव्हते, काय बाहेर नव्हते, एवढाच विषय. पुन्हा काय नवीन वाढलेत आता पुन्हा अजून तुमच्याकडे. ती तुमची तेराशे असून ही गुलूबाई ही सभा आहे ना बी, हा जब वो उधर थे, म्हणून वाढलेलं मतदान आहे, काळजी करू नका.
M I M I.
तर या मोठं विजन असणारा माणूस आहे, जर पुढच्या आघाडीच्या उमेदवारांना मतं टाकून खराब करताल तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही, एवढं मी खात्रीनं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.